नमस्कार मित्रांनो, 22 वर्षांचे कोवळे वय, तरी इहलोकीचे अवतार कार्य संपवून माऊलींनी परलोकीची धरली वाट. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कार्तिक वद्य त्रयोदशी याच दिवशी महाराष्ट्रात आळंदी क्षेत्री भर दुपारी घडलेल्या घटनेने सूर्य देखील क्षणभर स्तब्ध झाला. इंद्रायणीचे पाणीही थांबले. या घटनेचे जे साक्षीदार होते त्यांना शोकावेग आवरत नव्हता. सगळे चराचर सुन्न झाले होते. ज्याच्या वियोगाच्या कल्पनेने व्याकुळ होऊन दुःखसागरात लोटले गेले होते, तो 22 वर्षांचा तरुण मुलगा, एक महायोगी, ऐहिकाचा त्याग करून चिरंतनाच्या प्रवासाला निघाला होता. या तरुण महायोग्याच्या हिशोबी हा इहलोक तो परलोक असे काहीच नव्हते. सगळे जग सर्व काळ त्याच्या लेखी सारखेच होते. डोळ्यांना जे दिसते किंवा डोळ्यांना जे दिसू शकत नाही हे त्याच्यासाठी समान होते. विशेषी लोकी इहे दृष्टादृष्ट विजये अशी सुंदर शब्दरचना करणारा, भगवद्गीतेवर भाष्य करून ज्ञानेश्वरीतून ज्ञानामृत पाजणारा, असामान्य प्रतिभेचे वरदान लाभलेला तत्त्वज्ञ, ज्ञानियांचा राजा अर्थात संत ज्ञानेश्वर, सर्व संतांची ज्ञानोबा माऊली यांनी कार्तिक वद्य त्रयोदशीला संजीवन समाधी घेतली. केवळ 22 वर्षांचे कोवळे वय, परंतु आपले अवतार कार्य संपवून या ज्ञानयोग्याने इहलोकीची यात्रा संपवली. त्यावेळी अखिल चराचराला जे दुःख झाले ते दुःख कविवर्य बाब बोरकरांनी आपल्या कवितेतून व्यक्त केले आहे. ज्ञानदेव गेले तेव्हा तडा विटे गेला, बाप रखुमादेवीवर कटीत वाकला. ज्ञानदेव गेले तेव्हा बापुडला नामा, लागोपाठ भावंडे ती गेली निजधामा. माझ्या ज्ञानराजा ते रे कळो आले, आज भर दुपारी तशी झाली तिनसांज. तेव्हाच्या सारखा पुन्हा बावला मोगरा, भुईवर झाल्या कळ्या तुटला आसरा इथे आळंदीत. आता ऊर फाटे पंढरीच्या वाटेतही बाभळीचे काटे, कळ्यांचाही वास जीवा जाहलासे फास, एकाकी प्रवास आता उदास उदास. कार्तिक वद्य त्रयोदशीच्या दिवशी ज्ञानोबांनी संजीवन समाधी घेतली. त्याला 728 वर्षे पूर्ण झाली. तरी देखील विश्वासाठी पसायदान मागणारे संत ज्ञानेश्वर यांच्या भेटीसाठी आजही आळंदीची यात्रा लोटते आणि पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पादुका पालखीतून माऊलींच्या भेटीसाठी इंद्रायणी काठी आणल्या जातात. ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली ती वैफल्यातून नव्हे, कारण ते मूर्तिमंत साफल्य हात जोडून उभे होते. त्यांच्या वयाचे तरुण आयुष्याला कंटाळून जीवनाचा त्याग करतात, मात्र ज्ञानेश्वरांनी जीवनातील प्रतिकूलता संपवून अनुकूलतेची सुरुवात होण्याआधी संजीवन समाधीचा निर्णय घेतला.
प्रकाश वैभवाकडे निग्रहाने पाठ फिरवली. आयुष्यात कुठे थांबावे आणि आयुष्य सार्थकी लावून समाधानाने जगाचा निरोप कसा घ्यावा याचा आदर्श परिपाठ त्यांनी घालून दिला. त्यांनी जनमानसात लावलेला ज्ञानरूपी मोगरा 728 वर्षांनीदेखील दरवळत आहे, हीच त्यांच्या कार्याची पावती. जय जय रघुवीर समर्थ. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.